कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र प्रीमियर लीग या स्पर्धेमुळे राज्याच्या कानाकोपऱ्यात असलेल्या गुणवान क्रिकेटपटूंना राष्ट्रीय स्तरावर येण्याची संधी मिळणार असून या स्पर्धेमुळे भविष्यात भारतालाही गुणवान क्रिकेटपटू मिळणार आहेत. सलग तिसऱ्या वर्षी खेळल्या जाणाऱ्या या स्पर्धेच्या यशात सर्व संघांच्या मालकांचा मोलाचा वाटा असल्याचे उद्गार महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष रोहित पवार यांनी काढलेत. दापोली येथील रॉयल गोल्ड फील्ड संकुलात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र प्रीमियर लीग व विमेन्स महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस या स्पर्धेच्या आयोजनानिमित्त ते बोलत होते. याप्रसंगी मानद सचिव ॲडव्होकेट कमलेश पिसाळ, रॉयल फील्डचे अनिल छाजेड, एम पी एलचे चेअरमन सचिन मुळे तसेच एपेक्स काउन्सिल सदस्य शुभेंद्र भंडारकर, राजू काणे, सुनील मुथा, विनायक द्रविड, सुशील शेवाळे, रणजित खिरीड, सीईओ अजिंक्य जोशी, बिपिन बंदरकर तसेच सर्व संघमालक, पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आज सकाळी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सर्व अपेक्स बॉडी मेंबर्स होते, त्यांची इथं अपेक्स बॉडीची बैठक होती. ती बैठक आज इथं गोल्डफील्ड क्लब इथं झाली. अनिल छाजेड साहेबांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ही बैठक घेण्यासाठी आयोजन आणि नियोजन या ठिकाणी घेतलं. आज काही घोषणा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्हाला करायच्या आहेत, पण महत्त्वपूर्ण काय आहे की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या होतकरू खेळाडूंना इंटरनॅशनल लेवलचं क्रिकेट खेळता यावं, चांगलं एक्सपोजर मिळावं, तसंच स्वतःला खेळत असताना व त्यांच्या पालकांना, मित्रपरिवाराला ते त्यांचे जे प्लेयर्स आहेत ते क्रिकेट खेळत असताना टी व्हीवर बघता यावं, यासाठी आपण बी सी सी आयच्या परवानग्याने महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून M P L league, Maharashtra premier league मुलांसाठी गेले तीन वर्ष घेत आहोत. यंदा आपण वुमन्स एम पी एल महिलांसाठी लीग आपण सुरू करत आहोत. सव्वीस तारखेपासून महिलांची लीग, सव्वीस मे पासून महिलांची लीग आपल्या या महाराष्ट्रामध्ये पुणे शहराजवळील असणारे international stadium Maharashtra cricket association तिथे आपण घेणार आहोत. आणि एकतीस तारखेला एका कार्यक्रमाच्या माध्यमात माध्यमातून आपण एम पी एलची सुरुवात करणार आहोत. या दोन्ही लीग्समध्ये दहा दहा मॅचेस प्रत्येकी तिथं घेतल्या जातील. या देशातली सगळ्यात मोठी रिजनल लेवलची लीग जर कुठली असेल तर ती आज आपली एम पी एल आहे. डब्ल्यू एम पी एलची सुरुवात असली तरी जेव्हा ही लीग संपेल महिलांची, ती सुद्धा या देशातली सर्वात मोठी ही रिजनल लीग झालेली आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. सोशल मीडिया, मीडिया व विविध प्रकारचे इम्प्रेशन जर आपण काढले तर हे देशामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असणारी आपली लीग आहे. इतर लीग प्रत्येक टीमला फक्त पाच मॅचेस देते, पण आपली लीग प्रत्येक टीमला दहा मॅचेस देते, जेणेकरून एखाद्या वेळेस खेळत असताना जर एखादी टीम हारली तर परत एकदा त्या टीमला संधी मिळाली पाहिजे, प्लेयरला संधी मिळाली पाहिजे या हेतूतून व त्या टीममध्ये जे प्लेयर खेळतात, जर चुकून खेळामध्ये कधीही काही होतं, जर समजा टीम परफॉर्म करू शकली नाही, त्यामुळे एखादा होतकरू प्लेयर हा लपला जाऊ शकतो, नाही तर लपली जाऊ शकते. त्यामुळे जेवढ्या जास्त मॅचेस आपण देऊ शकतो तेवढ्या मॅचेस आपण दिलेल्या आहेत आणि त्यामुळे अनेक खेळाडूंना चांगल्या खेळ दाखवण्याची संधी तिथं मिळते. एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल बघण्यासाठी बरेच सिलेक्टर हे स्टेडियमला येत असतात, टी व्हीवर हे बघत असतात. त्यामुळे I P L सारख्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा खेळाडूंना तिथं काम करण्याची संधी ही मिळू शकते आणि इंडियन टीममध्ये सुद्धा बऱ्यापैकी संधी ही मिळू शकते. त्यामुळे आज इथं आपण एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एलमध्ये शहराच्या नावाली आणि जिल्ह्याच्या नावाली ऑप्शन हे फ्रँचायसीला तिथं दिलं होतं. तर रत्नागिरी हा जो जिल्हा आहे, या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व डब्ल्यू एम पी एल आणि एम पी एलच्या माध्यमातून एक जेट सिंथेसिस नावाचा ग्रुप आहे, त्यांनी फ्रँचायसी रत्नागिरी क्रिक टीमची घेतलेली आहे आणि रत्नागिरी जेट्स असं या टीमचं नाव दिलेलं आहे. मुलांच्या टीमचा कॅप्टन अझीम काझी हा राहणार आहे. आणि सांगायला आवडेल की गेल्या दोन टर्ममध्ये एम पी एलच्या रत्नागिरी जेट्स हे चॅम्पियन राहिलेलं आहे. चांगली टीम आहे, चांगलं कॉर्डिनेशन आहे आणि यंदा परत एकदा ही टीम अझम काझीच्या कॅप्टनशिपमध्ये तिसऱ्यांदा एम पी एलमध्ये उतरत आहे. डब्ल्यू एम पी एलच्या कॅप्टन अजून ठरल्या नाहीत, त्याला एक काळ मर्यादा असते. त्या काळात जेव्हा केव्हा ते नावं ठरली जातील, ते पब्लिश केले जातील, त्यानंतर मी आपल्या सर्वांना त्या खेळाडूंचं नाव नक्कीच तिथं सांगू. त्यामुळे एका चांगल्या पद्धतीने इथं कार्य होतंय. मी जेट सिंथेसिसचे ओनर राकेश असतील, राजन नवानी असतील, यांचे आभार व्यक्त करतो की रत्नागिरी जेट्स या दोन्ही टीम, मुलांच्या आणि मुलींची टीम, याची फ्रँचायसी तुम्ही घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये फ्रँचायसी ओनर काय करतो, तर इन्व्हेस्ट करतो.
हे तसं बघितलं तर लगेचच प्रॉफिटेबल व्हेंचर नसतं, त्याला इन्व्हेस्ट करावं लागतं आणि ते जेव्हा इन्व्हेस्ट करतात तेव्हा प्लेअरमध्ये इन्व्हेस्ट करतात, क्रिकेटमध्ये इन्व्हेस्ट करतात. आणि एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल हे जे आपण ऑनलाईन घेतो, जिओवर दाखवणार आहे, स्टार स्पोर्ट्स टूवर आपण तिथं दाखवणार आहे, त्यामुळे याची रीच मोठी असते. त्यामुळे ह्या खेळाडूंना चांगलं प्लॅटफॉर्म मिळावं यासाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन जेवढी जबाबदारी तेवढंच ह्या सगळ्या फ्रँचायझी ओनर असतात. तुमच्या वतीने तुमच्या उपस्थितीमध्ये त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यामुळे आज इथं एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल बद्दल हेच सांगायचं होतं आणि आपल्याला विनंती करतो की इथं असणारे जे सर्व नागरिक आहेत, जे क्रिकेट फॉलो करतात, त्यांनी जिओ स्पोर्ट्स आणि स्टार स्पोर्ट टू याच्यावर आपल्या एम पी एलला डब्ल्यू एम पी एलला फॉलो करावं, आपल्या या टीम रत्नागिरी जेट्स टीमला सपोर्ट करावं. आपण विविध कार्यक्रम घेणार आहोत. बस प्रिंटिंग तिथं केलेलं आहे, बसेस काही तुम्हाला दिसतील, बोर्ड्स तिथं आपण लावणार आहोत, रिक्षाचं सुद्धा ॲडव्हर्टायझिंग तिथं आपण करणार आहोत.
कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.